बातमी पालघरची आहे. पालघरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय सैनिकांच्या गौरवासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपाच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. पालघरमध्ये भारतीय सैनिकांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा गौरव करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आपल्या देशातील सैनिकांचं कौतुक करावं आणि देशाच्या नागरिकांच्या धैर्याचं सुद्धा कौतुक करावं, हा त्याच्या मागे उद्देश होता. काश्मीरमध्ये निष्पाप 26 नागरिकांवर अतिरेक्यांकडून जो अमानुष हल्ला झाला, त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं आणि निश्चितपणे त्याच्या अनुषंगानं देशाच्या नेतृत्वानं, म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळ आणि देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात असलेली की याचा बदला घेतला पाहिजे.